करू नका, स्वतःसाठी.
तुम्ही इकडे तिकडे हलू नका.
बदला, पाय बदला.
एकाच लेवलला.
थोडं थोडं घ्या.
योगा करायचा आपल्याला फोटो.
हा.
तुम्हाला झालं फोटो काढायचा.
नाही, फोटो नाही.
नाही केलं तर उद्या येणारच नाही.
उजवा हात वर. हा, चला डावा हात वर. बोलावं लागते ढोणे. हा.
Second step.
Hold करायचं दहा सेकंद. नमस्कार. आज एकवीस जून, आज आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आज योग दिनानिमित्त आमचा योगा परिवार गेले पाच सहा वर्षापासून तहसील कार्यालय हिमायतनगर येथे योग करण्यासाठी येत असतो. तर या योगामध्ये ज्येष्ठ तरुण मंडळी मोठ्या संख्येने सहभागी होतात आणि या दिवसाचं औचित्य साधून आज आम्ही योगा दिवस साजरा करत आहोत. आमचे योगगुरू गणेश ढोणे व सर्व योगा परिवार इथं उपस्थित आहे आणि मी सर्व जनतेला आवाहन करतो की प्रत्येकाने चोवीस घंट्यामध्ये एक घंटा एक आपल्या शरीरासाठी द्यावे आणि योग साधना करावी. योग साधनेने माणसाचं आरोग्य आणि मन, चित्त हे सर्व स- थाऱ्यावर असते आणि योग करण्याने शरीर हे मजबूत असते आणि सर्वांनी योग करावे असे मी सर्वांना विनंती करतो.